हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. आम्ही कोयना dam बघून आमची गाडी परत वळवली आम्ही नौजा धबधब्यासाठी. आणि हे बघा आता आम्ही नौजा धबधब्यावर पोचतोच आहे. आणि इकडे असं पायऱ्या वगैरे होत्या.
हम्म. बाळा, अय बाळा, कसं वाटतंय? कुठं आलाय?
पण मला वरती जायचंय.
नको बाबा, वरती खूप पाणी आहे मोठं. कसं वाटतंय तुला? इकडे बघ.
तिथं चांगलं नाही वाटत आहे मला.
का नाही वाटत आहे चांगलं?
तिकडं वरती भारी वाटतंय.
हा
काय लेडीज लोक तुम्ही, तुम तुमच्यामुळे आम्हाला फिरायला येत नाही.
हो का, लेडीज लोक? हो का? आम्ही काय केलंय तुम्हाला?
हं, येत नाही मग आमचं म्हणजे फेल होतं.
तुमचं काय फेल होतंय?
होय.
हा,
फेल करायचं
एन्जॉय करायचा?
नाही.
बरं कर ना मग तू एन्जॉय.
घाबरून खाली जायचं.
मी असे असं आपले मस्त असे आजूबाजूचे व्हिडिओ घेत होते. तिकडं त्यांचं चाललेलं ताईंचं आणि प्रणवचा फोटो काढायचा. मी आपले व्हिडिओ घेत होते. मस्त वाटत होतं, खूप थंड असं छान वातावरण होतं. पाऊस पण येत होता, मस्त वातावरण. पाण्याचा आवाज तुम्हाला येत असेल, किती मोठमोठा येतो, किती मोठा धबधबा असेल बघा. आम्ही वरपर्यंत जायचा प्रयत्न केला. छान असं निसर्ग सौंदर्य दिसतंय, इतकं मस्त वाटत होतं ना, ते बघतच राहावं असं वाटत होतं. तिथून यायची इच्छाच होत नव्हती, इतकं मस्त होतं वातावरण. इकडे आम्ही आता परत परतीच्या मार्गाला लागलो. किती अंधार वाटतंय बघा, किती मस्त वातावरण होतं. आणि आमच्या आपला गप्पा टप्पा करत आम्ही गाडी हे खा ते खा सगळ्यांचं चालूच होतं. आणि बाहेर पाऊस पडत होता, त्यामुळे थंडावा होता, त्यामुळे इतकं छान वाटत होतं गाडीमध्ये पण. आणि बाहेरचा निसर्ग बघत बघत आम्ही हे खा ते खा सगळ्यांचं चालूच होतं, त्यामुळे मस्त मजा आली.
आमचे डेस्टिनेशन ठरलेले आहेत. मुंबई, कांदिवली ते कोळीवाडा, कोळीवाडा आणि कोळीवाडा.
तुझे आता दोन आहेत.
तू दहा वर्ष तरी नाव काढू नकोस यायचं बाहेर अजिबात. नाही नाही, अजिबात नाही. आपण दोन तीन वर्ष झालं. नको बाया, तुझी पिलावळ काय शाती तर काय अजिबात शहाणे नाही. त्याला घेणार नाही. त्याला डायरेक्ट.
बघा किती छान असं पाणी पडतानाचा व्हिडिओ पण घेतलेला आहे. किती मस्त वाटतंय, इतकं सुंदर ते दृश्य बघायला वाटत होतं ना, खूप छान, खूप मस्त. आम्ही पाण्यामध्ये भिजलो, व्हिडिओ काढले, फोटो काढले, खूप छान. एकदा तुम्ही नक्की भेट द्या नौजा धबधब्याला. खूप वरती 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 अशा पायऱ्या आहेत, जायला खूप भीती वाटते. पूर्ण लास्टपर्यंत आम्ही तरी काही गेलो नाही, अर्ध्यापर्यंतच गेलो, कारण खूप अशा उभ्या उभ्या भिंती, भिंत आपण कशी उभी दिसते ना पूर्ण तशा पायऱ्या होत्या, त्यामुळे आम्ही वरती चढूच शकलो नाही. त्यामुळे अर्ध्यापर्यंतच गेलो, अर्ध्यापर्यंतच फोटो आणि व्हिडिओ काढले आम्ही. पण जायचं असेल तर नक्की तुम्ही भेट द्या तिकडे. बघा किती मस्त असा पाण्याचा आवाज येतोय, जसं काही दूधसागर असल्यासारखं दिसतं, मस्तच पाणी पडताना दिसतंय. आणि इकडे आम्ही थांबलेलो चहा घेण्यासाठी. सगळ्यांना आता कंटाळा आलेला, सगळं बघून झालेलं. इकडं सगळ्यांना चहा वगैरे पाहिजे होता. मी फक्त कॉफी घेतलेली, मी आणि रुद्रने घेतलेली कॉफी, बाकी सगळ्यांनी घेतलेला चहा. सगळेजण चहाचा एन्जॉय करून गाडीमध्ये बसले. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू.